Aman Express News चॅनलच्या बातमीचा इम्पॅक्ट. घाटकोपर येथे झालेल्या होल्डिंग दुर्घटनेनंतर सांगलीमधील होल्डिंगचे ऑडिट होणार का, हे अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलवर प्रसारित झालेल्या बातमीचा इम्पॅक्ट. सांगलीमधील बेकायदेशीर होल्डिंग अतिक्रमण विभागाकडून हटवण्याचे काम सुरू. महापालिकेकडून अनधिकृत होल्डिंग हटवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. बुधवारी कोल्हापूर रोडवरील 20 बाय 40 मापाचा होल्डिंग सांगाडा उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने हटवलेला आहे. यापुढे अनधिकृत होल्डिंग हटवण्याची कार्यवाही सुरूच राहणार असून संबंधित होल्डिंग मालकावर दंडही वसूल करण्यात येणार आहे, असा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिलेला आहे.
ए डोम आत वाढ.
हा, असं कसं जाऊन आम्ही तोडायला डायरेक्ट जाऊन तोडायला. होल्डिंग आहे आता बसवेश्वर महाराजांचं लावलं होतं बघा मी बघितलं तेव्हा. नाही, होर्डिंग वरतीच चाललं. ते कोण तर लावलंय हो. तेच तेच, होय होय, तेच तेच होर्डिंग आहे ती. कुठं? हा, असं कसं जाऊन आम्ही तोडायला डायरेक्ट जाऊन तोडायला. होर्डिंग आहे आता बसवेश्वर महाराजांचं लावलं होतं बघा मी बघितलं तेव्हा. नाही, होर्डिंग वरतीच चाललं. ते कोण तर लावलंय हो. तेच तेच, होय होय, तेच तेच होर्डिंग आहे ती. कुठं?
हा, आम्ही तर जाऊन आम्ही तोडायला डायरेक्ट जाऊन तोडायला. होल्डिंग आहे आता बसवेश्वर महाराजांचं लावलं बघा मी बघितलं तेव्हा. नाही, होर्डिंग वरतीच चाललं. ते कोण तर लावलंय हो. हा, तेच तेच, होय होय, तेच तेच होर्डिंग आहे ती. कुठं?